नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा फॅशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नवीन प्रकाराची ड्रेसची कटिंग करणार आहोत. त्यासाठी मी इथे अस्तर घेतलेला आहे. सर्वात आधी आपल्याला वरचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. इथे मी अस्तर फोल्ड केलेला आहे. चार पदरी हा कापड आहे. आधी उंची मोजून घेऊयात. साडे सोळा इंच आहे. तयार आपलं हे साडे पंधरा येणार आहे आणि खाली आपण घेर लावणार आहोत. साडेसहा इंच मी इथे शोल्डर घेत आहे. तीन इंच गळारुंदी, सात इंच मी इथे मुंडा घेत आहे. साईज मोजून घेऊयात. अडतीस साईजचा हा dress cutting करत आहोत आपण. अडतीस साईजचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला, साडेनऊ इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन. इथेही आपल्याला लाईन होऊन घ्यायची. अशा प्रकारे आपण लाईन मारलेली आहे. सव्वा एक इंच आपल्याला टिक करायचंय मागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी. अशा प्रकारे आपण आकार दिलेला आहे आणि पुढच्या मुंड्याला आकार देताना आपल्याला इथून अगदी पाव इंच घ्यायचंय. पावणे एक इंचावरती हा आकार येत आहे. हा पॉइंट आहे पावणे एक इंच. आता आपल्याला कंबर मोजायची आहे. कंबर आहे चौतीस इंच, चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच, इथेही दोन इंच शिलाई मार्जिन. इथेही लाईन मारून घेऊयात. हे जे आपण वाढवलेलं आहे हे शिलाई मार्जिन असतं. साडेपाच इंच मी पुढचा गळा घेणार आहे आणि चार इंच पाठीमागचा गळा. इथे जसं आपण तीन इंचावरती टिक केलेलं आहे तसंच आपल्याला इथेही तीन इंचावरती टिक करायचं आहे. अशा प्रकारे आपण इथे लाईन मारलेली आहे. आता आपण इथून अशा प्रकारे लाईन ओढून घेणार आहोत.
मी पुढचा गळा अशा प्रकारे पंचकोनी घेणार आहे. वरच्या साईडने तीन इंचावरती टिक करून अशा प्रकारे आपल्याला लाईन ओढून घ्यायची. अगदी पाव इंच खाली घ्यायचा आहे आणि तुम्हाला जर गळा मोठा हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारे थोडं खालीही घेऊ शकता. अर्धा इंच घेतलं तरी चालेल. आता आपल्याला अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं आहे. मुंड्याच्या साईडने नेहमी आपल्याला अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं असतं. इथे आपला पुढचा आणि पाठीमागचा भाग टीक झालेला आहे. आधी आपण पाठीमागचा भाग कट करून घेऊयात, नंतर पुढचा भाग कट करायचा आहे. पाठीमागचा जो गळा आहे तो मी चार इंचाचा घेणार आहे. इथे मी तुम्हाला पाठीमागचा गळा पण टीक करून दाखवते. अशा प्रकारे आपला हा पाठीमागचा गळा आहे आणि हा पुढचा गळा आहे. पुढचा गळा मी लगेच कट नाही करणार आहे. आता आपल्याला काय करायचंय, खाली टिक करून घ्यायचं आहे. इथून डायरेक्ट आपण गळा कट केला तरी चालेल, पण मी दोघंही पार्ट वेगळे करून घेणार आहे. इथे आपला हा कापड जॉईंट आहे. हा पुढचा भाग आपण साईडला ठेवून देऊयात आणि हा पाठीमागचा भाग घेऊयात. इथे आपण गळा रुंदीवरती टिक केलेला आहे. हे अस्तर आहे आपलं, मेन कापड अजून कट करायचे. अशा प्रकारे आपला हा पाठीमागचा गळा येणार आहे. पाठीमागचा गळा आपला कट झालेला आहे. पुढचा गळा मी आता कट नाही करणार आहे, फक्त मुंडा कट करून घेऊयात. पुढच्या गळ्याला डायरेक्ट मी कॅनव्हास लावून पट्टी जॉईन करणार आहे.
अशा प्रकारे आपण हा मुंडा कट केलेला आहे. हा पुढचा मुंडा आहे, खाचा पाडून घेऊया. आता आपण मेन कापड कट करणार आहोत. हे आहे अस्तर. इथे मी कापड घेतलेला आहे, कापडची घडी केलेली आहे. हा आहे मेन कापड. पाठीमागचा भाग ठेवूयात. आधी मी पाठीमागचा भाग कट करून घेणार आहे. पाठीमागचा गळा पण कट झालेला आहे. पुढचा पार्ट पण कट करून घेते. घडी करून घ्यायची आपल्याला आधी. खाचा पाडला मी छोटासा. हा जो एक्स्ट्राचा कापड मी कट करते तो नंतर आपण कट करून घेणार आहोत. ज्या वेळेला आपण शिवायला घेतो त्यावेळेला हा एक्स्ट्राचा कापड आपला जो उरतो तो आपण कट करून घेत असतो. इथे आपला पुढचा भाग पण कट झालेला आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊयात आणि आपल्याला खाली घेर लावायचा आहे, चुन्या टाकायच्या आहेत आपल्याला घेरला, तर तो कापड कट करणार आहोत. इथे मी कापड घेतलेला आहे, जो आपण घेर तयार करणार आहोत तो कापडही दाखवते मी तुम्हाला, त्याची उंची दाखवते. आपण पूर्ण टॉपची उंची तयार उंची पंचेचाळीस घेतलेली आहे. तर पंचेचाळीस मधून जो वरचा पार्ट आहे तो पंधरा इंचचा काढला आणि एक ते दीड इंच शिलाई मार्जिन आपण ॲड केलेली आहे. असं साडे सोळा इंच ते घेतलेलं होतं. आता आपण पंचेचाळीस इंचमधून पंधरा इंच आपल्याला मायनस करायचे आहेत.
पंधरा इंच मायनस केल्यानंतर तीस इंच खाली राहतं. मग तीस इंचामध्ये एक इंच आपण शिलाई मार्जिन ॲड करून घेऊयात. म्हणजेच याची उंची जी आहे ती एकतीस इंच घेतलेली आहे. तीस इंच आपलं इथं खाली तयार होणार आहे, एक इंच शिलाई मार्जिन. आणि याची जी रुंदी आहे, हा कापड चार पदरी आहे, चार पदरी आहे. दोघही भागचा हा कापड आहे, पाठीमागचा पण आणि पुढचा पण. रुंदी बघूयात आपण. रुंदी मी बावीस इंच घेतलेली आहे. रुंदी तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त चुन्या हव्या असतील म्हणजेच प्लेट्स हवे असतील तर तुम्ही यापेक्षा जास्तही घेऊ शकतात किंवा कमी प्लेट्स हवे असतील तर यापेक्षा कमी घेऊ शकतात. मला चुन्या व्यवस्थित म्हणजे जास्त कमीही नाही आणि जास्त जास्तही नाही हवे आहेत, मीडियम हवे आहेत, म्हणून मी इथे बावीस इंच घेतलेला आहे. म्हणजेच हा आपला पूर्ण जो राऊंड होणार आहे पुढचा तो चौवेचाळीस इंचाचा आणि पाठीमागचा पण चौवेचाळीस इंचाचा होणार आहे. इथे आपली टॉपची कटिंग तयार झालेली आहे. इथे आपण बाही कट करणार आहोत. बाही कट करण्यासाठी चार पदरी कापड घेतलेला आहे. उंची तयार पंधरा इंच येणार आहे. सोळा इंच आपण इथे घेतलेली आहे. एक इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. साडेतीन इंचवरती टिक करायचं आहे. तिथून पण आपण लाईन मारून घेऊयात. आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि दोन इंच आपण साडेनऊ इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता आपल्याला आकार टाकून घ्यायचा आहे. आतला आकार मी नंतर देणार आहे. दंडघेर मोजून घेऊयात. साडेपाच आणि दोन इंच शिलाई मार्जिन. आता आपण कट करून घेऊयात.
दोन भाग काढायचे, तिथून आपल्याला आतला आकार द्यायचा आहे. वरचे दोन भाग घेतले. अशा प्रकारे आपली इथे बाही कट झालेली आहे, बघू शकता. हा आहे पुढचा भाग, हा आहे पाठीमागचा भाग. अगदी मधोमध खाचा पाडायचा आहे आपल्याला. मी बाहीला अस्तर नाही लावणार आहे. खाचा पाडून घेऊयात. तुम्हाला जर माझा आजचा टॉपचा कटिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा fashion ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर blouse चे, ड्रेसचे किंवा घागऱ्याचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे.